तुम्हाला विश्वासघात आणि इच्छांच्या मागे धावण्याचा खरा चेहरा पाहायचा आहे? सुमनच्या धक्कादायक कथेत एका साध्या आयुष्याला कसं काळं रात्र बनतं हे जाणून घ्या. मैत्री, विश्वास आणि नात्यांमधील गुंतागुंत यातून एक भयानक सत्य उलगडतं जे तुम्हाला थक्क करेल. सुमननं तिच्या वहिनीच्या गुपिताला कसं सामोरं गेलं आणि त्याचा परिणाम काय झाला, ही कथा तुम्हाला शेवटपर्यंत खिळवून ठेवेल. तुमचा विचार काय आहे? खाली कॉमेंट करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून तेही या थरारक कथेचा भाग बनतील. नमस्ते आणि आजच्या नव्या कथेत तुमचं स्वागत आहे. प्रथम प्रार्थना करा आणि चला आपली कथा सुरू करूया. माझं नाव आहे सुमन. मी विवाहित आहे. माझा नवरा आहे किरण. आम्हाला लग्नाला जवळपास 5 वर्ष झाली. लग्नापूर्वी माझी वहिनी, जिचं नाव आहे राधिका, तिचं लग्न तिच्या नवऱ्याशी, ज्याचं नाव आहे संजय, माझ्यापेक्षा साधारण 5 वर्ष आधी झालं होतं. राधिका माझी मोठी वहिनी होती. किरण आणि संजय दोघंही एकमेकांना पूरक असं काम करायचे. एक जण लाकूडकाम करायचा तर दुसरा पॉलिश आणि व्यवहार सांभाळायचा. दोघांकडेही त्यांच्या कामासाठी छोट्या गाड्या होत्या. त्यांचं आयुष्य फक्त कामावर केंद्रित होतं. त्यांनी हे घर बांधलं. प्रत्येकाने स्वतःसाठी एक फ्लॅट बनवला आणि त्यांच्या आईवडिलांसाठी पहिल्या मजल्यावर एक फ्लॅट ठेवला होता. पण त्यांचे आईवडील, देव त्यांना शांती देवो, वारले. त्यांना एक बहीण होती जी विवाहित होती आणि तो फ्लॅट तिच्या वाट्याला आला, जरी घर बांधणारे हे दोघे भाऊच होते. जेव्हा त्यांचे आईवडील वारले तेव्हा त्या बहिणीला तिचा फ्लॅट भाड्याने द्यायचा होता, ज्यामुळे घरात अनोळखी लोक येणार होते. किरण आणि संजय, ज्यांनी हे घर बांधलं होतं आणि त्यांच्या सासू सासऱ्यांचा फ्लॅटही त्यांनीच बांधला होता, त्यांनी तिला सांगितलं की ती फ्लॅट तिच्या वाट्याचा आहे, पण त्यांना घरात अनोळखी लोक नको होते. त्यांनी तिला भाड्याचं पैसे देण्याचं ठरवलं, पण कोणालाही घरात येऊ द्यायचं नाही असं सांगितलं. ती गप्प राहिली, कारण तिला माहीत होतं की ही त्यांची मेहरबानी आहे. किरणने संजयला सुचवलं की तो फ्लॅट त्यांच्या सामानासाठी किंवा गोदामासारखं काहीतरी वापरता येईल. पण संजय म्हणाला, नाही, आपण घरात काम आणणार नाही. आपण बाहेर अनेक लोकांशी व्यवहार करतो, त्यांना घरात आणणं योग्य नाही. आपण हा फ्लॅट आपल्यासाठी ठेवू, जिथे आपण एकत्र जेवू, गप्पा मारू किंवा मुलांसाठी राखून ठेवू, पण अनोळखी व्यक्तीला येऊ देणार नाही. आणि खरंच तसंच झालं. ही गोष्ट माझ्या लग्नाच्या पहिल्या वर्षी घडली. ती बहीण जिचा फ्लॅट होता ती याबाबत कधी बोलली नाही, जोपर्यंत किरणचं लग्न होऊन माझं आयुष्य स्थिर झालं नाही. आम्हाला त्या फ्लॅटची गरज नव्हती. हे तिघही भाऊ बहीण एकमेकांशी खूप चांगले वागायचे. किरण आणि संजय तर अगदी एका आत्म्यात दोन देहसारखे होते, सगळ्या गोष्टीत एकसारखे. लग्नापूर्वी मला राधिका आवडायची नाही. मला नेहमी वाटायचं की ती खूप हसत खेळत राहते, स्वतःला जास्त महत्त्व देते आणि स्वतःला लाड करत राहते. मला ती हलकी वाटायची. पण लग्नानंतर जेव्हा मी दिवसभर कंटाळायचे, मला तिच्याशिवाय दुसरं कोणीच नव्हतं.
तिच्याकडे दोन मुलं होती आणि ती त्यांच्यासोबत राहायची. मी लग्नानंतर लगेचच गरोदर राहिले आणि मला कंटाळा यायचा. मग मी राधिकाशी बोलायचे किंवा ती माझ्याकडे यायची, कारण मी वरच्या मजल्यावर राहायचे. दिवस जात गेले आणि मी आणि राधिका खूप जवळच्या मैत्रिणी झालो, बहिणींसारख्या, अगदी हृदयातली गोष्ट सांगणाऱ्या. मी तिच्याशिवाय राहूच शकत नव्हते. प्रत्येक गोष्ट मी तिला सांगायचे. आमच्या नवऱ्यांबद्दल एक तक्रार नेहमी असायची. किरण आणि संजय दोघांचंही आयुष्य फक्त कामावर केंद्रित होतं. ते दिवसभर बाहेर असायचे आणि जेव्हा त्यांना ऑर्डर मिळायची तेव्हा एक जण लाकूड तयार करायचा, दुसरा पॉलिश करायचा आणि असंच त्यांचं काम चालायचं. ते स्वतःला कधी विश्रांती द्यायचे नाही. पैसे कमवा, पैसे साठवा, असंच त्यांचं चालायचं. मला किरणने माझ्यासोबत थोडा वेळ घालवावा, माझी काळजी घ्यावी, मला जरा लक्ष द्यावं असं वाटायचं. पण नाही, ते दोघे आम्हाला घरात सोडून स्वतःचं आयुष्य बाहेर जगायचे. मी आणि राधिका एकमेकींशी गप्पा मारायचो, हसायचो, कधीकधी रात्री उशिरापर्यंत जागायचो आणि झोपायचो. आमच्या तक्रारी किरण आणि संजयबद्दल नसायच्या, कारण ते दोघे सगळ्या बाबतीत एकसारखे होते, विशेषतः वैवाहिक जीवनात. राधिकाला तिचं वैवाहिक जीवन खूप आवडायचं, पण ती नेहमी तक्रार करायची की संजयला यात रस नाही. आम्ही सुरुवातीला यावर हसत खेळत बोलायचो. अगं, ही सगळी कुटुंबच अशी आहे की काय, असं म्हणायचो. राधिका खूप सुंदर होती, गोरी, आकर्षक. ती म्हणायची, रस्त्यावरचे लोक माझ्यासाठी वेडे होतात आणि माझा नवरा माझ्याकडे बघतही नाही. ती संजयला चिडवायची, पण तो काही प्रतिक्रिया द्यायचा नाही. ती म्हणायची, मी सगळं करून बघितलं पण काही फायदा नाही. मी तिला म्हणायचे, थोडं सहन कर, त्यांचं कामच त्यांना असं बनवतंय. कदाचित जर त्यांचं काम कमी झालं तर गोष्टी बदलतील. पण खरं सांगायचं तर किरण आणि संजय यात फार वेगळे नव्हते. किरणलाही माझ्याकडे लक्ष द्यायला वेळ नव्हता आणि जेव्हा तो काही करायचा तेव्हा त्यात भावना किंवा आनंद नव्हता. राधिकाला मात्र या गोष्टीशिवाय चालायचं नाही. ती म्हणायची, मला हे हवंय, यामुळे माझी मनस्थिती चांगली राहते. तिचं बोलणं माझ्या मनात घुसायला लागलं. एकदा आम्ही एकट्या होतो, चहा घेत गप्पा मारत होतो. मी तिला विचारलं, तू म्हणतेस तुला हे हवंय आणि मी सहन करू शकते, पण तू का नाही? तू नेमकं काय करतेस? ती म्हणाली, सुमन, तुला सांगते कारण तू माझं गुपित ठेवशील. तुला माहीत आहे ना तो अमर नावाचा मुलगा ज्याच्याकडे जमीन आहे आणि जो इथे श्रीमंत आहे? मला तो माहीत होता, कारण आमच्या गावात सगळे एकमेकांना ओळखतात. मी म्हणाले, हो, त्याचं काय? ती म्हणाली, खरं सांगते, मी आणि त्याच्यात बोलणं चालतं. मी त्याला प्रेम करत नाही, पण तो मला माझ्या त्रासातून बाहेर काढतो. मी म्हणाले, नीट सांग, मला समजू दे. ती म्हणाली, मी बाजारात गेले की तो मला भेटायचा. रस्त्यावर अनेक लोक माझ्याशी बोलायचे, पण हा मुलगा मला आवडला, त्याच्याशीच मी बोलले. मी म्हणाले, आणखी सांग. ती म्हणाली, अगं, मी त्याला होकार दिला. मी चकित होऊन म्हणाले, काय? तू असं कसं करू शकतेस? ती म्हणाली, तुला काय वाटतंय, मी आयुष्यभर असंच राहणार का? तूच बघ किरण आणि संजय कसे आहेत. मला माझी गरज आहे.
तिचं बोलणं मला चुकीचं वाटलं, पण ती थांबली नाही. ती म्हणाली, तो माझ्या घरी येतो. तुला सांगते जेणेकरून तुला कधी दिसलं तर तुला माहिती असेल. मी विचारलं, कसं? कधी? आम्ही एकाच घरात राहतो. ती म्हणाली, जेव्हा किरण आणि संजय कामावर जातात आणि मी मुलांना शाळेत सोडते तेव्हा तो येतो. तू तेव्हा झोपलेली असतेस. तो 1-2 तास माझ्यासोबत घालवतो, मला खुश करतो आणि निघून जातो. मी म्हणाले, राधिका, तुला भीती वाटत नाही? जर कोणी पाहिलं तर ही तर मोठी बदनामी होईल. पण ती म्हणाली, तुझे सल्ले तुझ्याकडेच ठेव. तू एकदा करून बघ, मग मला दोष देऊ नकोस. मी म्हणाले, नाही, मला असलं काही नको. पण तू जेव्हा त्याला बोलावणार तेव्हा मला सांग, म्हणजे मी सावध राहीन. ती म्हणाली, काय करणार तू? मी म्हणाले, काही नाही, फक्त सावध राहीन, नाहीतर कोणीतरी येईल आणि तुझी पोल उघड पडेल. ती म्हणाली, अगं ते कामावर असतात आणि मला काहीच भीती नाही. पण मी तिला समजावण्याचा प्रयत्न केला तरी ती ऐकली नाही. ती मला पुन्हा पुन्हा भेटायला सांगायची आणि माझ्या मनात शंका यायला लागली. पण मी स्वतःला सावरलं, कारण मला भीती वाटायची आणि माझ्या मनात देवाचं भय होतं. तिचं बोलणं माझ्या मनात घर करायला लागलं. ती सांगायची, तो माझ्यासाठी हे करतो, ते करतो. मला उत्सुकता वाटायला लागली की नेमकं काय होतंय. पण मी स्वतःला सांभाळायचे. एकदा तिने मला ऑफर दिली, सुमन, तू येऊन बघ, तुला आवडलं तर ठीक, नाहीतर सोडून दे. मी म्हणाले, कसं? ती म्हणाली, तू खाली लप, आम्हाला बघ, ऐक, तुला कळेल की आमचे नवरे काहीच नाहीत. हा अमर खूप समजूतदार आहे. तिच्या बोलण्याने माझी उत्सुकता वाढली आणि मी ठरवलं की मी खाली लपून बघणार. तिच्या खोलीत बेडखाली जागा होती, कारण तिला सामान ठेवायला आवडायचं. मी खाली लपले आणि त्यांचं सगळं ऐकलं. मी माझा फोन मूक करून सगळं रेकॉर्ड केलं. राधिका जाणून बुजून मला ऐकवायची आणि तिला माहीत होतं की मी खाली आहे. ती म्हणाली, तुझ्यामुळे मला जास्त मजा आली. मी प्रत्येक वेळी रेकॉर्ड करायचे आणि घरी एकटी असताना ऐकायचे. ती मला पुन्हा पुन्हा भेटायला सांगायची, पण मी नकार द्यायचे. मला किरण खूप आवडायचा, पण राधिकाने माझं डोकं फिरवलं होतं. एकदा मी पुन्हा बेडखाली लपले. ते त्यांच्या गोष्टीत मग्न होते आणि अचानक दार उघडलं. संजय आत आला. मी घाबरले. मी रेकॉर्ड करत होते, कारण मला ते ऐकायला आवडायचं. संजयने त्यांना पाहिलं आणि त्याला धक्का बसला. त्याने समोर पडलेलं लाकडाचं साधन उचललं आणि राधिकावर मारलं. राधिका तिथेच मेली. अमरने तिला धरलं आणि संजयच्या हातातून सुटला. संजय एकटा होता आणि अमर कुठेतरी लपला. शेवटी अमरने संजयलाही मारलं आणि पळून गेला. मी घाबरून माझ्या फ्लॅटवर गेले. मला काहीच सुचत नव्हतं. मी किरणला फोन केला. खाली काहीतरी गडबड आहे, पण मला खाली जायला भीती वाटतीये. तो म्हणाला, संजय आहे का तिथे? मी म्हणाले, माहीत नाही, तू ये. किरण आला आणि त्याने राधिका आणि संजयला मृत पाहिला. पोलीस आले. सगळं उलटंपुलटं झालं. मी मुलांना शाळेतून आणलं, त्यांना मिठी मारली, पण मला स्वतःलाच आवरता येत नव्हतं.
पोलिसांना शंका होती की राधिकाचा कोणाशी तरी संबंध होतं आणि त्या व्यक्तीने संजयला मारलं. पण अमरचा कोणालाच ठांग पत्ता लागला नाही. मी माझ्या रेकॉर्डिंग्ज ऐकायचे आणि मला अपराधी पण वाटायचं. मी किरणला सगळं सांगितलं आणि म्हणाले, मला माफ कर, पण मला सत्य सांगायचं आहे, नाहीतर मला देव माफ करणार नाही. मी पोलिसांकडे गेले आणि माझे रेकॉर्डिंग्ज दिले. अमरला पकडलं गेलं आणि त्याने कबूल केलं. किरणने मला माफ केलं, कारण त्याला माझा पश्चाताप दिसला. मी खूप पश्चाताप केला, प्रार्थना केली आणि देवाकडे माफी मागितली. राधिकाच्या चुकीमुळे तिचा आणि संजयचा अंत झाला आणि त्यांच्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. मी माझी कथा सांगते, जेणेकरून तुम्ही यातून धडा घ्याल. विश्वासघात आणि इच्छांचा पाठलाग याचा शेवट काय होतो हे बघा. तुमचा विचार करा आणि चुकीच्या मार्गाला जाऊ नका.